शहराच्या ठळक बातम्या फक्त सोलापूर रणनीती न्यूज आज आदरणीय शिश्रोमारजी शिंदे साहेबांचा सत्कार चार सप्टेंबरलाच खरं तर नियोजित ठरला होता पण सर्वच प्रमुख नेते नियोजित किंवा कार्यक्रम असल्यामुळे आजची ही तारीख निश्चित झाली आणि बरीच चर्चा देखील झालेली आणि होणार आहे आणि खर तर जसं धैर्यशील भाईंनी सांगितलं की हे राज्य कैलासवासी यशवंतराव चव्हाण साहेबांनी कैलासवासी शेतकऱ्यांचे नेते आदरणीय वसंतदा हे उभा करत असताना राजकारणा पलीकडच एक समाजकारण आणि हा महाराष्ट्र उभा केलेला आहे आणि तीच परंपरा आदरणीय पवार साहेबांनी आणि त्यांच्या नेतृत्वाखाली हे सर्व प्रमुख नेते मंडळी आहेत पन्नास वर्ष साहेबांनी शहराचं राजकारण पाहिलं दादांनी जिल्ह्याचं राजकारण पाहिलं आणि गेले पन्नास वर्ष वेगवेगळी पदं पाहिली वेगवेगळ्या जबाबदाऱ्या घेतल्या सत्तेतनं बाहेर देखील राहण्याची वेळ आली पण ह्या जिल्ह्याचं नुकसान होईल असं कुठलाही निर्णय या दोघांनीही आदरणीय ने साहेबांच्या नेतृत्वाखाली कधी घेतला नाही हा महाराष्ट्राची सोलापूर जिल्ह्याचा इतिहास आहे आणि त्यामुळे ज्यांनी हे जपलेलं आहे ज्यांनी हे मोठं केलेलं आहे त्यांच्या सर्वांच्या साक्षीनं हा कार्यक्रम सोहळा झाला पाहिजे राज्य शासनाच्या वतीनं केटरिंग कॉलेजची निर्मिती असेल एनटीपीसीचा प्रकल्प असेल आज महाराष्ट्रामध्ये आणि देशभरामध्ये अनेक हायवे झाले पण पुणे मुंबई पुणे सोलापूरचं हायवे हे जोग हे दोघ जण मंडळी ज्यावेळेस राज्याच्या कारभारामध्ये होते त्यावेळेस हे हायवेचं काम सुरू झालं किंवा तो हायवे पूर्ण तो मला आवर्जून या ठिकाणी सांगावंच वाटतं की पंजाब राज्यामधलं घुमान हे जे नामदेव महाराजांचं समाधी स्थळ आहे त्या ठिकाणी त्याला तीर्थक्षेत्राचा दर्जा मिळावा म्हणून आदरणीय सुशील कुमार शिंदे साहेब हे पहिली व्यक्ती होती की त्यांनी पांडुरंगाचं पंढरपूरचं महाराष्ट्राचं आणि पंजाबचं नातं त्या ठिकाणी घट्ट करण्याच्या दृष्टीनं घुमानला त्या ठिकाणी तीर्थक्षेत्राचा दर्जा मिळावा मिळावा म्हणून ती मागणी झाली आणि आदरणीय पवार साहेबांनी त्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांना सांगून तिथल्या असलेल्या सगळ्या सुविधांसाठी म्हणून सतरा कोटी रुपयाचा निधी द्यावा म्हणून उपलब्ध करून द्यावा म्हणून ह्याचा पाठपुरावा देखील आदरणीय पवार साहेबांनी केला ही नातं हे परंपरा ही महाराष्ट्राची संस्कृती पुढं येण्याचं काम मला आठवतंय महाराष्ट्राची संस्कृती परंपरा म्हणजे काय दोन हजार चार साली शिंदे साहेबांच्या प्रचारा निमित्त मी पंढरपूरला होतो आणि त्यावेळेस कैलासवासी सुधाकर परिचारक साहेबांनी मला सांगितलं आणि त्यांनी मला विचारलं की सांगलीला प्रचाराला गेला होता का कारण की ते म्हणले वसंतदाचा नातोबा आहे आणि वसंतदादांची उपकार आपल्यावरती <clears throat> आहेत आणि त्यामुळं प्रत्येक पाटलांच्या प्रचाराला गेलं पाहिजे ही परंपरा महाराष्ट्राची ही संस्कृती आहे निवडणुकीपुरतं राजकारण होत राहील आणि हेच आपल्याला जपायचं हिंद पुढं नेण्याची जबाबदारी आपल्या सर्वांची आहे आणि त्यामुळं जे महिते पाटील कुटुंबियाला तुम्ही सर्व मंडळींनी पन्नास वर्ष जपलेला आहे प्रेम केलेला आहे विजयसे महिते पाटीलवर या व्यक्तिमत्वावरती प्रेम केलेला आहे आशीर्वाद दिलेले आहे सोलापूर जिल्ह्यानं असेल सातारा जिल्ह्यानं असेल किंवा महाराष्ट्राने दिलेलं असेल मला ह्या निमित्तानं एवढंच सांगायचं आहे की माझी कातडी काढून जरी तुमच्या पायातलं पायतान केलं तर उपकार फिटणार नाहीत एवढे उपकार तुम्ही सर्व मंडळींनी आमच्यावरती केलेले आहेत आणि ही जबाबदारी माझी आहे ही जाणीव मला आहे कुठं थांबावं लागेल कुठं पुढं मागं व्हावं लागेल सोलापूर जिल्ह्यासाठी आणि महाराष्ट्रासाठी रणजित सिंह होते पाटील ती पाहिजे ती किंमत तडजोड करायला तयार आहे पण विकासाला कुठेही खेळ बसली नाही पाहिजे हे मात्र या ठिकाणी आपण सर्वांनी जपायचंय हा जिल्हा तुमचा आणि माझा आहे या जिल्ह्याला पुढे नेण्याची जबाबदारी आपली आहे आणि या सर्व नेते मंडळींचे आशीर्वाद आपल्या पाठीमागा आहेत निश्चितपणानं आपण हे सगळं जण पुन्हा एकदा उभा करूया आदरणीय पवार साहेब शिंदेसाहेब आणि सर्व नेते मंडळी या ठिकाणी उपस्थित राहिले त्यांचं खूप खूप आभार या ठिकाणी व्यक्त करतो स्वागत करतो मनोगत संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र